ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह
तीन पालखीची नोंदणी झाली. एक श्रीची पालखी गजानन महाराज शेगाव व तसेच कौंडण्यपूर रुक्मिणी पालखीची पालखी आणि तिसरी पालखी श्री संत वासुदेव महाराज अकोटची पालखी. त्या तीन पालख्याचा आमच्याकडे रेकॉर्ड म्हणजे नोंदणी झालेली आहे की बाबा यांना जे वारकरी आहेत त्यांना वाशिम जिल्ह्यापासून आगमन होण्यापासून ते प्रस्थान होण्यापर्यंत सर्व वारकऱ्यांची आरोग्य तपासणी, आरोग्य सेवा काय लागत ते पूर्ण आमचं आरोग्य डिपार्टमेंट आपल्या सेवेत हजर आहे. तर मी सांगू इच्छितो, आम्ही पहिली प्रथम श्रीची पालखी 5 तारखेला मेडशीमध्ये तिचं आगमन झालं. तर मेडशी ते पानकनेरगाव आम्ही 5 दिवस त्या पालखीसोबत आमचा आरोग्य रथ, आमचे आरोग्य पूर्ण पथक सर्व सोबत. तर हे पहिले आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर ठोंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उत्तम असं महाराष्ट्रामध्ये तर असं कुठं वाटत नाही, पण आम्ही वाशिम जिल्हा पूर्ण जे टीम असेल त्यांना आपण टी शर्ट आणि वारकरींना पुढं सेवा लागत असेल तिथं आम्ही तात्काळ त्यांना रेफर करत अँब्युलन्स 4 ते 5 अँब्युलन्स आमच्यासोबत ताफा आणि आम्ही पूर्ण वारकरी समोर दिंडी सोबत पूर्ण आमची टीम इतका आनंद घेत आहे. एक तर आम्हाला त्या पण मोबदला पण मिळतो आणि एक त्यांची सेवा करायचा पण. रुग्णसेवा म्हणजे हीच ईश्वर सेवा, वारकरी सेवा म्हणजे हीच ईश्वर सेवा. आम्ही पांडुरंगांच्या पांडुरंगापर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही, पण तुम्हीच आमच्यासाठी माऊली आणि तुम्हीच आमच्यासाठी पांडुरंग. जे आम्ही एका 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 रुग्णाची आम्ही सेवा केली तर आम्ही पांडुरंगाची सेवा झाली, हे आम्ही धन्य लाभतो. आता तुमची काल मेडशीपासून आगमन झालं आणि तुमचं प्रस्थान बहुतेक नाका शनिवारपर्यंत होणार आहे. तिथपर्यंत आमची आरोग्य सेवा तुम्हाला पुरवल्या जाईल. तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कोणतीच अडचण येणार नाही, एवढी आम्ही आदरणीय डॉक्टर ठोंबरे सर, जिल्हा आरोग्य अधिकारी वाशिम यांच्या वतीने मी ग्वाही देतो आणि तुमची आरोग्य सेवा आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करतो. आदरणीय वासुदेव मल्ले महाराजने मला बोलण्याची संधी दिली, मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आमच्या वतीनं मी त्यांचा सत्कार करतो असं मी त्यांना विनंती करतो. छोटासा सत्कार आमचा स्वीकारा.
पावला पावलात विठू तू सामावला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल देह विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला.